नमस्कार मी पंजाब डक आज आहे बावीस जुलै दोन हजार पंचवीस मी म्हटलं होतं ना एकवीस जुलैपासून राज्यात पावसाला सुरुवात होईल बावीसला थोडी व्याप्ती वाढेल तर पाहू शकता हे पाऊस सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुरू झाला आहे बीड जिल्हा लातूर जिल्हा परभणी जिल्हा जालना जिल्हा सगळीकडे जवळपास हा पाऊस सुरू झालेला आहे आणि राज्याला आणखी शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस तारखेपर्यंत दररोज वेगवेगळ्या भागात चांगला जोराचा पाऊस पडणार आहे कोणाचा पीक जाणार नाही म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा आणि हे पाऊस एकदा आमच्या ह्या परभणी जिल्ह्यामधला हे पाव पाऊस लाईव्ह आहे आणि लाईव्ह दाखवत आहे आणि ह्या ठिकाणी तुम्हाला अंदाज देत आहे त्या राज्यात सांगायचं झालं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये पाऊस कमी होता तर काल धाराशिवकडे गेलो होतो तर ता तिथं शेतकऱ्याला तिथं आनंदाची बातमी दिली तुमच्या धाराशिवला देखील पाऊस येणार आहे त्याच्यानंतर बीड जिल्ह्यात देखील गेलो होतो गड़ा। त्या तिकडे देखील सांगितलं की बीड जिल्ह्यामध्ये देखील पाऊस येणार आहे तर बीड जिल्ह्यामध्ये रात्रभर पाऊस चालू हो आहे त्याच्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये रात्रभर पाऊस चालू हो आहे परभणी जिल्ह्यामध्ये रात्रभर पाऊस सुरू आहे नांदेड जिल्ह्यामध्ये रात्रभर पाऊस सुरू आहे बारा तास सारखा पाऊस चालू आहे हिंगोलीकडं देखील पाऊस चालू आहे त्याच्यानंतर यवतमाळ म्हणजे बुलढाण्याकडे देखील पाऊस जालन्यात देखील पाऊस चालू आहे आणि हे आमच्या भागात परभणी जिल्ह्यामध्ये इतका पाऊस चालू आहे जालनाकडे चालू आहे पूर आला आहे नदीला तर हे तुम्हाला लाईव्ह दाखवता येईल म्हणजे मी म्हटलं होतं ना एकवीसला पाऊस सुरुवात होईल बावीसला त्याची व्याप्ती वाढेल तर रात्री मध्यरात्री खूप पाऊस पडला आणि हे पाहू शकता आता या ठिकाणाहून राज्यात परत सांगतो की राज्यामध्ये एकवीस जुलै बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत राज्यात जोराचा पाऊस पडणार आहे आणि हे बघा ही आमची इथली कसुरा नदी आणि लिंडी नदी तर या ठिकाणी बघा हे पुलाव पाणी आलेलं आहे आणि आता म्हणजे ल अर्ध्या तासातच जवळपास ह्या पुलावून पाणी जाणार आहे म्हणून हे लक्षात घ्यायचं बघा आत्ताच हे पाणी वरीवर येत आहे म्हणजे अर्ध्या तासातच पाणी वरी, वरी येणार आहे पुलाच्या म्हणून हे लक्षात घ्यायचं म्हणजे राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यात एकवीस एकवीस एक जुलै बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीसपर्यंत दररोज पाऊस पडणार आहे वेगवेगळ्या भागात पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा हे पाहू शकता ही आमची इथली कसुरा नदी आहे आत्ता पाणी आणखीन दहा मिनटात याच्यावर पाणी जाणार नाही हे वाहनं बंद होऊ शकते म्हणून पाहू शकता की इतका पाऊस पडला आहे म्हणजे मी म्हटलं होतं ना शेतकऱ्याला बीड जिल्ह्यातल्या ले, शेतकऱ्याला घाबरू नका परभणी जिल्ह्यातल्या ले, घाबरू नका राज्यातमध्ये पाऊस येणार आहे कोणाला काही घाबरायची गरज नाही पाहू शकता हे पाणी आलेलं आहे आणखीन न आलेले झाले तर अर्ध्या तासामध्ये ह्या पुलावून पाणी जाणार आहे म्हणून हे त्याचा हिडेव देखील तुम्हाला देतो कारण की इकडे जालना जिल्ह्यामध्ये राज्यात ज्या भागात पाऊस झाला नाही त्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काही घाबरू नका कोणाचं पीक जाणार नाही तुम्हाला एक, सा ना एक सांगू इच्छितो ज्या भागात झालं नाही त्यांच्या भागामध्ये आज बावीस तारखेला उद्या तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस तारखेपर्यंत धुळे जिल्हा धुळे जिल्हा न नंदुरबार जिल्हा जळगाव जिल्हा नाशिक जिल्हा लासूर त्याच्यानंतर शिर्डी कोपरगाव त्याच्यानंतर इकडं संगमनेर संगमनेर तालुका त्याच्यानंतर इकडं राहुरी तालुक्यामध्ये त्याच्यानंतर इकडं दोन तालुक्यात म्हणजे ज्या भागात पाऊस पडलेला नाही तिकडं देखील पाऊस पडणार आहे विदर्भात देखील तुम्हाला सांगतो सहाणपात अकरा जिल्ह्यामध्ये सत्तावीस तारखेपर्यंत चांगला पाऊस पडणार आहे म्हणून काही चिंता करायची गरज नाही म्हणजे ह्या सात दिवसामध्ये सव्वीस तारखेपर्यंत सगळीकडं पाऊस पडून जाईन सगळ्यांना जीवदान भेटणार आहे म्हणजे सांगायचं झालं तर हा पाऊस सगळीकडेच पडणार आहे दररोज वेगवेगळा भाग घेत राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा